नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हा कटोरीचा टक्स हा तिरका का जातो, त्याचबरोबर टक्सचं ह्या कटोरीच्या टक्सचं टोक जास्त का दिसतं, त्याचबरोबर कटोरी साईड पार्टला जोडल्यानंतर मोठी का होते. तर हे बघा, सर्व मी तुम्हाला इथे समजून सांगणार आहे आणि याच्यावरती तुम्हाला मी एक सोल्युशनही सांगणार आहे. तर हे आपण सर्व साईडला ठेवून देऊया. कटोरीला हा टक्स घेऊन दाखवते. तर या बघा, या पद्धतीने आपण असं जॉईन करून घेतो आणि टक्स टाकून घेतो. तर या पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा आहे.
तर बघा, पेपर कटिंग करताना आपलं कुठेतरी माप चुकलेलं असतं, पाव इंच अर्धा इंच असा कुठेतरी फरक झालेला असतो, त्यामुळे कटोरी आपली बिघडलेली असते.
इथे बघा, तुम्ही बघू शकता हे टक्स असा या साईडला गेलेला आहे, तिरका झालेला आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, हे कटोरी साईड पार्टला जोडून दाखवते.
कटोरी साईड पार्टला जोडून दाखवते तुम्हाला आधी मी, कारण कटोरी आपल्याला कमी पडते का मोठी होते हेही आपल्याला बघायचं आहे. जे कटोरीचे सर्व प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती आपल्याला एकच सोल्युशन करायचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे कटोरी जॉईन करून दाखवते आहे साईड पार्टला. त्यानंतर आपण बघणार आहोत की या सर्वांवरती काय उपाय करता येईल ते. कटोरी बिघाडली म्हणजेच आपला पूर्ण ब्लाऊज बिघाडल्यासारखाच आहे. कटोरी जर चांगली आली तर आपला ब्लाऊज चांगला येतो.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे कटोरी एक्स्ट्राची शिल्लक राहिलेली आहे आणि हे जर आपण कट करून टाकलं तर हे बघा, या पद्धतीने हे जर आपण कट केलं तर हे बघा, इथं कटोरी इथून जास्त मोठी दिसते आणि हा टक्स कमी दिसतोय, त्याचबरोबर या टक्सला टोकही दिसतंय. तर हे बघा, अशा टायमिंगला काय करायचं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथे कटोरी वाढीव शिल्लक राहिलेली आहे. तर आता आपण हे सर्व वसवून घेऊया.
कटोरी साईड पार्टला जोडल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की आपली कटोरी चुकलेली आहे, तर त्या तशीच जोडायची नाही, आपल्याला पूर्ण ते उसवून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित करून घ्यायचे आहे. तर इथं आता आपण ती कटोरी व्यवस्थित करून घेऊ.
ही कटोरी उंचीलाही मोठी झालेली आहे.
त्यानंतर बघा कटोरी आपण असे लावून बघायची आहे. तर ही बघा जवळजवळ हे बघा अशी लावून बघायची आहे. तर जवळजवळ हे बघा एवढी मोठी झालेली आहे, 2 इंच एवढी मोठी झालेली आहे. त्यानंतर इथे आपल्या कटोरीला टोकही आलेला होता, तर तेही मी तुम्हाला दाखवते. तर पूर्ण कटोरी तुम्हाला व्यवस्थित कशी करायची तर त्यासाठी तुम्हाला मी इथे आपण पेपरवरती कटिंग केलेली कटोरी असते ती आपल्याला या कापडावरती ठेवायची आहे. बघा या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता ही पूर्ण कटोरी मोठी झालेली आहे आपल्याकडून कटिंग करताना. तर त्यानंतर आपल्याला ही कटोरी व्यवस्थित करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे टोक व्यवस्थित इथं जुळवून ठेवायचं आहे. त्यानंतर ही एक्स्ट्राची जी कटोरी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. जर मेन कटोरी जर तुमची बरोबर असेल ही कटोरी तर ही आपले बरोबर करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण कटोरी आपल्याला या मापाची करून घ्यायची आहे.
पेपर कटिंगच जर तुमची चुकलेली असली तर ती पेपर कटिंग इथं वापरायची नाही, तुम्ही दुसरी पेपर कटिंग करायची आहे परत कटोरीची आणि ती इथं वापरायची आहे. चुकीची पेपर कटिंग वापरायची नाही.
आपली कटिंग करताना कटोरी चुकली होती किंवा मार्किंग करताना खडूने कटोरी छोटी मोठी होते, त्यामुळे हे असं होतं. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे टक्स घेण्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 2.75 इंच घ्यायचं नाही, 2.75 इंच 3 इंच घ्यायचं नाही, बरोबर 2.5 इंच आलं पाहिजे. त्यानंतर बघा इकडे आपली कटोरी 1 इंच जास्त असते तर इथून कटोरी आपल्याला दुमडायची आहे. बघा इथून हे बघा अशा पद्धतीने कटोरी आपल्याला दुमडून घ्यायची आहे, म्हणजे कटोरीच आपली तिरकी जात नाही. तर हे बघा आणि हेही आपले व्यवस्थित जॉईन झालं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा 1.5 इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे आणि इथून 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे.
2.5 इंचावरती जो पॉइंट आलेला आहे आपला तो बरोबर मध्यभागी
आला पाहिजे. अशा पद्धतीने टक्स टाकल्यानंतर हे बघा, हा टक्स असा टाकल्यानंतर आपल्या कटोरीला टोकही येणार नाही आणि कटोरी व्यवस्थित बसेल. तुम्हाला मी आता जॉईन करून दाखवते कटोरी.
कटोरी साईड पार्टला जोडताना आपल्याला कटोरी खेचायची नाही, व्यवस्थित साईड पार्ट कटोरीवरती मांडून टिप मारून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल तर आपली कटोरी तिरकी जाणार नाही. खेचल्यामुळे कटोरीला तिरका आकार येतो बघा, तर खेचायची नाही. तर इथे बघा, आता आपल्याला कटोरी ही व्यवस्थित साईड पार्टच्या मापा एवढी बरोबर पुरलेली आहे, अजिबात मोठी राहिलेली नाही. त्यासाठी आपली पेपर कटिंग व्यवस्थित झालेली पाहिजे.
तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपली कटोरी आता बसलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मी योगपट्टीही जोडून दाखवते, म्हणजे आपल्या कटोरीला टोक येणार नाही हेही तुमच्या लक्षात येईल. जर आपली पेपर कटिंग व्यवस्थित असेल तर कुठेही आपली कटोरी चुकणार नाही आणि चुकली तरी आपली पेपर कटिंगची जी कटोरी असते ती आपल्याला कापडावरती ठेवून व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने इथे आपल्याला हा टक्स असा एका साईडला घ्यायचा नाही, या साईडलाही दाबायचा नाही, तर बरोबर मध्यभागी अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मध्यभागी हा टक्स दुमडल्यामुळे काय होतं तर कटोरीला आपला सपोर्ट राहतो, कटोरीला टोक दिसत नाही आणि कटोरी चपटीही आपली दिसत नाही. तर आपल्याला कटोरीचा टक्स हा 2.5 इंचाचाच घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही आणि कमीही घ्यायचा नाही, त्यामुळे आपल्या कटोरीला टोक येत नाही.
तर इथे बघा, आता या कटोरीला कुठे टोकही दिसत नाही आणि कुठेही कटोरी तिरकी दिसत नाही, वाकडीही दिसत नाही. तर आपल्या सर्व ह्याच्यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजे आपली पेपर कटिंग जी आहे ती पेपर कटिंग चुकलेली नसावी, व्यवस्थित असावी. जरी पेपर कटिंग व्यवस्थित असले तर कापडावरती जी कटोरी चुकलेली आहे आपल्याला ती व्यवस्थित करता येते. जरी तिरकी जात असेल तरी ती व्यवस्थित करता येते, त्याला जास्त टोक येत असेल तरी व्यवस्थित करता येते आणि मोठी झाली असली तरी व्यवस्थित करता येते. म्हणजे कटोरी साईड पार्टला जोडल्यानंतर शिल्लक जी राहते ती सुद्धा आपल्याला या पेपर कटिंगवरून व्यवस्थित करता येते. त्यासाठी आपली पेपर कटिंग ही बरोबर झालेली हवी.
तर इथे तुम्हाला कटोरी मी व्यवस्थित करून दाखवलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबही करा.